एक छोटीशी मनश्री टाले या शेतकऱ्याची लेख म्हणजे आपले शेतकऱ्यांच्या मुलं समोर आहे तर काही लेख मागे नाही अकरा वर्षाची दोन तासापासून मी पहिल्यांदा तिची माफी मागतो अनेकांसाठी आपल्याला थांबावं लागलो आणि मनश्री टालेला मी विनंती करतो की थोडक्यात तिने आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे इथे जमलेल्या सर्व मान्यवरांचे व शेतकरी माय बापांचे मी मनश्री टाले मनापासून स्वागत करते कोणी सांगतो माझा बाप आमदार आहे कोणी सांगतो माझा बाप खासदार आहे कोणी सांगतो माझा बाप डॉक्टर वकील इंजिनियर आहे पण मी ठोकून सांगते कि माझा बाप शेतकरी आहे इमानदार शेतकरी आहे विराट सतरा करोडात गेला धोनी पंधरा करोडात गेला जगाचा पोशिंदा मात्र झाडावर लटकून मेला झाडावर लटकून मेला भारत कृषी प्रधान कि क्रिकेट प्रधान भाव द्या मोदी साहेब आपण लोकसभेच्या निवडणुकीत घोषणा दिली होती अरे लबाडांनो आता हे आंदो अरे लबाडांनो मित्रांनो या सरकारने आम्हाला खूप लुबाडलं आता हे आंदोलन मागे घ्यायचे नाही जोपर्यंत शेतकऱ्याचा संपूर्ण कर्जमाफी व शेतमालाला भाव मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू ठेवू आता हे आंदोलन फक्त बच्चू भाऊचाच नाही तर यामध्ये सर्व पक्षीय शेतकरी जय हिंद जय भारत अतिशय चांगल भाषण याची मुकलीने केला तेव्हा पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात तिचं स्वागत करा गोविंदजी पोलाड कळमजापूर या ठिकाणून आलेल्या युवा व्याख्याते अनेक व्याख्या